पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात एका सव्वीस वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पुणे पोलिसांनी आरोपीला काल मध्यरात्री अटक केली. दरम्यान आरोपीला बारा मार्चपर्यंत कोर्टाने पोलीस कोठडी सुनावली आहे. यानंतर आरोपीच्या वकिलांनी हा प्रकार पैशाच्या देवाणघेवाणीवरून झाल्याचा दावा केला आहे. तर दुसरीकडे आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी या पद्धतीचा दावा केला आहे. ठोंबरे यांनी फेसबुकवर पोस्ट करून हा दावा केला आहे. वृत्त सविस्तर जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी स्वारगेट लैंगिक अत्याचार प्रकरणी मोठा दावा केला आहे. या दाव्यामुळे या प्रकरणाला वेगळेच वळण लागले आहे. सहमतीच्या संबंधात व्यवहाराचे पैसे दिले नाही म्हणून हा प्रकार घडल्याचा दावा पाटील ठोंबरे यांनी केला आहे. रुपाली पाटील ठोंबरे यांनी फेसबुकवर याबाबत एक पोस्ट केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या rupali thombre patil यांनी फेसबुकवर एक पोस्ट केली. या पोस्टमध्ये म्हटले आहे की पुणे शिवाजी कोर्टात बसस्टँडमधील आरोपीला आणायच्या वेळी डी सी पी गिल साहेब यांनी माझीच चौकशी केली. मॅडम, तुम्ही आंदोलन करणार असेल, आरोपीला काळे फासणार असेल तर प्लीज असं करू नका. त्याचवेळी साहेबांना सांगितलं, घटनेची खरी माहिती घेऊन त्याची प्राथमिक माहिती खरी असल्याची खात्री केल्याशिवाय मी बोलणार नाही आणि कोणतेच आंदोलन मी करणार नाही. तुम्हाला विश्वास नसेल तर तुमच्यासोबत थांबते. मला कोर्टात रिमांड रिपोर्ट पाहायचा आहे. केसची माहिती घेणे, केसची स्टडी करणे गरजेचे आहे, असंही त्यांनी सांगितलं. पण बसस्टँड घटनेत पुणे नाहकच बदनाम झाले. एका सहमतीच्या संबंधात व्यवहाराचे पैसे नाही दिले म्हणून याचे प्रचंड खेद वाटतो, असा दावा ठोंबरे यांनी केला. दुसरे बसस्टँड आगाराची व्यवस्थापनाचा भोंगळ कारभार बाहेर आला. आता त्यांना सुट्टी नाही. नोकरीवर काम चोख करा, नाहीतर घरी बसा कायमचे, तुर्तास एवढेच, असं या पोस्टमध्ये लिहिले.